क्यूब म्हणजे काय, नेमका कसा फाइंड आउट करता? ठीक आहे मित्रांनो, क्यूब म्हणजे काय, जर एखादा अंक किंवा आपण संख्या घेतली आहे तिला तीन वेळेस घेऊन जो गुणाकार आपण करतो. फॉर एक्झाम्पल आपण दोन घेतला, ठीक आहे, दोनला तीन वेळेस घ्यायचंय, एक दोन तीन, त्याचा गुणाकार करायचा आहे, म्हणजे दोन गुणिला दोन म्हणजे चार झाले, चार गुणिला दोन आठ, तर हा आहे त्याचा क्यूब. अशा पद्धतीने आपण लिहितो. ही झाली बेस व्हॅल्यू टू, दोनाचा क्यूब आपल्याला घ्यायचा आहे, हा झाला घातांक, तर त्याची जी व्हॅल्यू आहे ती आठ आपल्याला मिळाली. हे तर आपण सोपे नंबर्स असतील तोपर्यंत आपण करू शकतो इझिली, पण जेव्हा मोठी संख्या येईल तेव्हा मात्र इतकं मल्टिप्लिकेशन करणं आपल्याला अवघड जातं. त्यासाठी काही शॉर्ट ट्रिक्स आहेत, त्यापैकी आता आपण बघू टाईप वन. मित्रांनो टाईप वन, टाईप वन मध्ये काय येईल, ज्या सारख्या संख्या आहेत, सारखे अंक आहेत, जसं की two two, three three, four four, five five, असं जेव्हा सारखे अंक सारखी संख्या आहे तेव्हा त्या संख्येचा क्यूब आपण कसा काढू शकतो हे याची ट्रिक आपण टाईप वन मध्ये समजून घेऊ. खूप सोपं आहे मित्रांनो, तुम्ही फक्त लक्ष द्या व्यवस्थित आणि स्टेप मिस नका करू. आता आपण बावीसचा क्यूब फाइंड आउट करून बघू, याचा क्यूब काय येतो. तर तुम्हाला पहिली स्टेप काय करायची आहे, तुम्हाला सिंपल तीन लाईन ड्रॉ करायची आहेत अशा. ठीक आहे, तीन लाईन तुम्ही ड्रॉ केल्या तर इथं काय आहे बावीस, म्हणजे टू हा नंबर आहे, टू दिलेला आहे, दोघं डिजिट, दोघं अंक हे सारखे आहेत, त्याच्यामुळे टू टू घ्यायचा, तर त्याचा क्यूब, दोनाचा क्यूब. मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा आपण क्यूब फाइंड आउट करतो तेव्हा तुम्हाला एक ते दहा पर्यंतचे ऍटलीस्ट एक ते दहा पर्यंतचे क्यूब हे पाठ असणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्यावरून आपण पुढच्या नंबर्सचे क्यूब सोप्या पद्धतीने काढू शकतो. तर इथं दोन घेतला, दोनाचा क्यूब काय येतो आठ, तर आठ हा इथे लिहून घ्यायचा आहे, चार ठिकाणी आपल्याला तो आठ लिहायचा आहे. ठीक आहे, चारही ठिकाणी तो आठ लिहिला. त्यानंतर काय करायचं आहे, इथं शून्य आणि लास्टला सुद्धा शून्य द्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं कुठले अंक, इथे कुठली संख्या येईल, तर इथं संख्या येईल याचा दुप्पट, आठाचे दुप्पट सोळा आणि इथं या आठाचे दुप्पट सोळा. काय केलं आपण, दोन आहे, सेम संख्या आहे म्हणून दोन, दोनाचा क्यूब घेतला. पहिले तर तीन लाईन ड्रॉ करून घेतल्या, त्या तीन लाईन मध्ये आपल्याला अशा पद्धतीने लिहायचं, दोनाचा क्यूब घेतला, चार वेळेस तो आपण लिहिलाय. ठीक आहे, नंतर शून्य लिहिला, इथं पण शून्य लिहिला, नंतर हे मधले अंक आहेत त्यांना दुप्पट केली, याची पण दुप्पट केली. आणि आता आपण काय करू, ऍडिशन. जर आपल्याला ही संख्या भेटलेली आहेत त्यांची आपल्याला ऍडिशन करायची आहे, तर सिंपल आठ, आठ अधिक शून्य आठ, आठ अधिक सहा चौदा, चौदा चा चार हा खाली लिहू आणि एक हा कॅरी झाला. एक आणि एक दोन, दोन हा इथं न लिहिता आपल्याला तो कॅरी फॉरवर्ड करायचा आहे. फक्त लास्ट डिजिट लिहिला, त्याच्यानंतर जी कॅरी येईल ती आपल्याला कॅरी फॉरवर्ड करायची आहे. आठ आणि सहा परत चौदा झाले, चौदा आणि दोन सोळा, एक कॅरी आली इथं लिहिली, वन प्लस वन टू, हा सुद्धा कॅरीला जाऊ द्यायचा, पुढे गेला. ठीक आहे, नंतर आठ आणि दोन दहा, तर तुमचा बावीसचा क्यूब काय आला आहे one zero six four eight. हा झाला तुमचा बावीसचा क्यूब. तेहतीस घेऊ, thirty three, three three double झालेला आहे. ठीक आहे, स्टेप्स काय आहेत, पहिल्या स्टेपमध्ये तुम्हाला तीन लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, तीन आहे इथं, थ्री संख्या आहे, डबल झालेली आहे, तर थ्रीचा क्यूब करायचा ट्वेंटी सेवन, ट्वेंटी सेवन हा चार वेळेस आपल्याला इथं लिहायचा आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढे शून्य आणि लास्टला पण शून्य. नंतर आपल्याला ह्या ज्या मधल्या संख्या आहेत त्यांची दुप्पट त्याच्या खाली लिहायची. आता सत्तावीसची दुप्पट काय होते चोपन्न, सत्तावीसची दुप्पट इथं पण चोपन्न. ठीक आहे, यांची आपल्याला सम म्हणजे ॲडिशन करायची आहे. तर ॲडिशन मात्र नीट लक्षात घ्या, ट्वेंटी सेवन आहेत, सेवन प्लस झिरो सेवन, हा जो टू आहे मित्रांनो तो कॅरीला जाईल. ठीक आहे, सात आणि दोन नऊ, नऊ चार तेरा, तीन इथं लिहू आणि एक कॅरी. ठीक आहे, ती एक आणि दोन तीन, तीन आणि पाच आठ, आठ ही पुढे कॅरी फॉरवर्ड होईल. ठीक आहे, सात आणि चार अकरा, अकरा आणि आठ एकोणावीस, नऊ खाली येईल, एक कॅरी हातच्याला जाईल. ठीक आहे, एक आणि दोन तीन, तीन आणि पाच आठ, तर ही पुढची संख्या आहे त्याच्यामुळे ही कॅरी फॉरवर्ड येईल आठ इथं. तर सत्तावीस आणि आठ असं पण आपण करू शकतो, किंवा तुम्ही आठ आणि सात पहिले घेणार, पंधरा, आठ आणि सात पंधरा, एक हातच्याला, एक आणि दोन तीन. तर मित्रांनो अशा पद्धतीने तेहतीसचा क्यूब आपल्याला इथं मिळालेला आहे. खूप सोपी ट्रिक आहे मित्रांनो, फक्त स्टेप मिस नका करून. जेव्हा तुम्ही ॲडिशन करतात तेव्हा कॅरी फॉरवर्ड करत करा, व्यवस्थित कॅरी फॉरवर्ड करा, फक्त ते व्यवस्थित झालं की तुमचं आन्सर हे अचूक येणार आहे. तर टाईप वन आपण आता बघितलेला आहे, आता आपण बघू टाईप टू. मित्रांनो टाईप टू मध्ये कसे नंबर येतील, टाईप टू मध्ये स्टार्टिंगला वन असेल, ठीक आहे, स्टार्टिंगला वन असेल म्हणजे कशा संख्या one one two one three one four one five ह्या ज्या संख्या आहेत जिथं स्टार्टिंगला वन आहेत अशा संख्यांचा घन क्यूब कसा काढायचा. टाईप टू ची ट्रिक आपण बघणार आहे. सेम तशीच तशीच ट्रिक आहे, फक्त थोडाफार डिफरन्स आहे, तो मी तुम्हाला आता सांगते. तर टाईप वन मध्ये आहे स्टार्टिंगला वन असलेली संख्या. तर आपण एक संख्या घेऊन त्याचा क्यूब फाइंड आउट करू. सोपं आहे मित्रांनो, टाईप वन आपण बघितलाय त्याच्या बेसिसवरच आहे. तर आपण एक्झाम्पल घेऊ, वन टू बाराचा क्यूब आपण काढून बघू. ठीक आहे, तर आपल्याला मांडणी कशी करायची, सेम आपल्याला तीन लाईन ड्रॉ करायच्या आहेत. तर आता इथं आपल्याला काय करायचं आहे, पहिले वन आणि टू, तर वन आपल्याला इथं ॲज it is लिहायचं आहे. ठीक आहे, जेव्हा स्टार्टिंगला वन असेल तर स्टार्टिंग इथून करायची आहे. नंतर वन लिहिला, नंतर आपल्याला या दुसऱ्या याच्यामध्ये टू लिहायचं आहे. आणि आता इथला पुढे काय लिहायचं आहे आपल्याला, तर आपल्याला पुढे हा जो दोन आहे त्या दोनाचा वर्ग म्हणजे चार, इथं आपण घेतला वर्ग म्हणजे टूचा स्क्वेअर घेतला आपण. हा, नंतर इथं जी संख्या येईल ती असेल तुमची दोनाचा क्यूब, दोनाचा क्यूब. मित्रांनो मी तुम्हाला म्हटली आहे की तुमचे ॲटलीस्ट एक ते दहा पर्यंतचे क्यूब पाठ असणं गरजेचं आहे. तर आपण अशा पद्धतीने पहिली संख्या ही तयार केलेली आहे. नंतर आपल्याला खाली काय पहिले शून्य आणि शेवटी शून्य ऍड करायचं आहे. नंतर सेम याची या दोन संख्या आहेत त्यात याच्यात दोनाची दुप्पट आली चार आणि चाराची दुप्पट आली आठ. आपल्याला या दोघं संख्या मिळाल्या, त्यांची आपल्याला ऍडिशन करायची आहे. तर आता आपण ऍडिशन करू. मित्रांनो ऍडिशन करताना कॅरी व्यवस्थित फॉरवर्ड करा, कॅरी फॉरवर्ड करताना विसर पाडू नका. आठ अधिक शून्य आठ, चार आणि आठ बारा, एक हच्चाला, चार आणि दोन सहा आणि एक सात, एक जसाचा तसा, सतराशे अठ्ठावीस हा झाला बाराचा क्यूब. खूप सोपी ट्रिक आहे. स्टार्टिंगला वन असेल तर आपण स्टार्टिंग इकडून ह्या साईडने करतोय, स्टार्टिंग आपण ह्या साईडने करतोय. वन ॲज it is लिहिला, टू ॲज it is लिहिला. ठीक आहे, त्याच्यानंतर ज्या पुढच्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला दोनाचा वर्ग आणि दोनाचा घन ही संख्या घेतली. त्याच्यानंतर पहिले शून्य, शेवटी शून्य आणि मधल्या संख्यांमध्ये हे त्यांचे दुप्पट केलेली आहे आणि ॲडिशन केली सिंपल. ठीक आहे. टाईप टू मध्ये जेव्हा स्टार्टिंगला वन असेल, अजून एक एक्झाम्पल आपण बघू म्हणजे तुम्हाला बेटर अंडरस्टँडिंग होईल. तर मित्रांनो आता आपण बघू तेराचा क्यूब. इथं सुद्धा स्टार्टिंगला वन आहे. सिंपल सिंपल एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुम्हाला लवकर समजेल. ठीक आहे, स्टार्टिंग आपल्याला इथून करायची आहे. पहिले काय, तीन लाईन ड्रॉ केल्या, तर पहिला, नंतर तीन दुसऱ्या ह्याच्यात लिहू, नंतर तीनाचा वर्ग काय येतो नऊ आणि तीनाचा घन क्यूब काय येतो सत्तावीस. ठीक आहे, ही संख्या आपल्याला भेटली. त्याच्यानंतर आपण काय, आधी शून्य शेवटी शून्य, यांची दुप्पट सहा आणि नवाची दुप्पट अठरा. ठीक आहे, यांची आपल्याला ॲडिशन करायची आहे. ॲडिशन व्यवस्थित करा. सात अधिक शून्य सात. ठीक आहे, हा दोन पुढे कॅरी फॉरवर्ड करा. नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि आठ एकोणावीस झाले. एक कॅरी फॉरवर्ड केला. एक अधिक एक दोन, दोन हा खाली न लिहिता आपल्याला पुढे फॉरवर्ड करायचा आहे. तीन आणि दोन पाच, पाच आणि सहा अकरा, एक कॅरी फॉरवर्ड केला. एक अधिक एक दोन. तर मित्रांनो तेराचा क्यूब आपल्याला मिळाला आहे टू वन नाईन सेवन. तेराचा क्यूब सुद्धा आपण एकदम सोप्या ट्रिकने बघितलेला आहे. टाईप थ्री मध्ये काय आहे, जेव्हा एक ही संख्या शेवटी असेल, शेवटी एक ही संख्या शेवटी असेल, शेवटी म्हणजे कसं, जसं आपण स्टार्टिंगला बघितलं तसं आता एंडिंगला twenty one, thirty one, eighty one, ninety one, ह्या कशा संख्या आहे, फोर्टी वन, फिफ्टी वन, ह्या ज्या काही संख्या आहेत ज्याच्या लास्ट डिजिटला वन येतो त्या टाईपचा क्यूब आपण कसा फाइंड आउट करतो. आता आपण बघू ट्वेंटी वनचा क्यूब करून बघू, जिथं आपल्याला लास्ट डिजिट वन आहे. सेम तीच प्रोसिजर आहे. तीन लाईन आपण ड्रॉ केल्या. ठीक आहे, त्याच्यानंतर आता काय करणार आहे आपण, स्टार्टिंगला वन होता तेव्हा आपण इकडून सुरुवात केली होती, आता आपल्याला रिव्हर्स जायचं आहे. तर आपला लास्टला वन आहे ना, तर मग वन आपण लास्टला लिहू. ठीक आहे, नंतर टू, सेम तसंच करायचं आहे, फक्त आपल्याला एंडिंग पासून सुरुवात करायची आहे. दोनाचा स्क्वेअर काय आला चार आणि चाराचा क्यूब, सॉरी दोनाचा क्यूब काय येईल आठ. ठीक आहे, फक्त रिव्हर्स मध्ये लिहिलंय, इथं शून्य इथं शून्य, ह्या संख्येचा दुप्पट चार, चाराचे दुप्पट आठ, यांची सिंपल आपल्याला ॲडिशन करायची आहे. One plus zero one, two plus four six, four plus eight twelve, one carry, one plus eight nine.
तर मित्रांनो ट्वेंटी वनचा क्यूब आला आहे नाईन टू सिक्स वन. ठीक आहे, टाईप थ्रीचा आपण अजून एक एक्झाम्पल घेऊ. थर्टी वनचा मला क्यूब काढायचा आहे. सिंपल मी तीन लाईन ड्रॉ केल्या, सिंपल मी तीन लाईन ड्रॉ केल्या. ठीक आहे, थर्टी वन, वन लास्टला आहे त्याच्यामुळे सुरुवात सुद्धा शेवटून होईल. वन लिहिला, थ्री ॲज it is आपण असं लिहायचं आहे. त्याच्यानंतर तीनाचा स्क्वेअर आला नाईन आणि तीनाचा क्यूब इथं येईल सत्तावीस. ठीक आहे, पुढे शून्य, पुढे शून्य आणि मागे शून्य लास्टला. त्यानंतर ह्या संख्येची दुप्पट, तीनाची दुप्पट झाली सहा, नवाची दुप्पट झाली अठरा. यांची ॲडिशन आपल्याला करायची, वन प्लस झिरो वन, तीन अधिक सहा नऊ, आठ आणि नऊ, नऊ आणि आठ किती झाले सतरा, एक हातच्याला एक अधिक एक दोन, दोन हा इथं न लिहिता आपल्याला पुढे कॅरी फॉरवर्ड करायचा आहे. टू प्लस सेवन, सात अधिक दोन झाले तुमचे नऊ आणि हा दोन तसाच्या तसा. तर मित्रांनो एकतीसचा क्यूब आला आहे two nine seven nine one. तर आता आपण बघू टाईप फोर. मित्रांनो आता झालं आपलं सेम संख्या झाली, स्टार्टिंगला एक असेल, एंडिंगला एक असेल. आणि आता आपण बघू जेव्हा दोघं अंक वेगळे वेगळे असतील, डिफरंट असेल, म्हणजे जसं की two three, three six, four eight, म्हणजे बघा दोघं अंक वेगळे आहेत, सारखे नाही आहे, वनही नाही आहे याच्यात, स्टार्टिंगला नाही एंडला नाही, दोघं अंक वेगळे आहेत. नाईन्टी सिक्स अशा ज्या काही संख्या आहेत त्यांचा घन कसा काढायचा, तेच प्रोसेस आहे, फक्त थोडासा डिफरन्स आहे या याच्यात. या ट्रिकमध्ये ही ट्रिक व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला खूप सोपं जाईल की कुठल्याही संख्येचा घन तुम्ही इझिली काढू शकता. तर टाईप फोर मध्ये आपण बघितलं की दोघं संख्या ह्या डिफरंट असतील, तर आपण उदाहरण घेऊ टू थ्री, ट्वेंटी थ्रीचा आपण क्यूब काढून बघू. पहिली प्रोसिजर सारखीच आहे, तीन लाईन ड्रॉ करून घ्यायच्या आहे. ठीक आहे, तर इथं कुठल्या कुठली संख्या आहे, तर मित्रांनो लक्ष द्या, इथं आपल्याला दोनाचा क्यूब, दोनाचा क्यूब काय येतो आठ आणि तीनाचा क्यूब हा शेवटी लिहायचा आहे, तीनाचा क्यूब येतो सत्तावीस. आणि आता मध्ये मात्र कुठली संख्या येईल, तर मध्ये आपली संख्या येईल, तर तिथं काय करायचं आहे, दोनाचा स्क्वेअर करायचा आहे. दोनाचा स्क्वेअर, दोनाचा स्क्वेअर काय येतो चार, चार गुणीला ही संख्या जी आहे दुसरी संख्या तीन, चार गुणीला तीन करायचंय म्हणजे चार त्रिक बारा. हा बारा आपल्याला भेटला, तो आपण इथं लिहू.
त्याच्यानंतर आपल्याला तीनाचा स्क्वेअर करायचा इथं. तीनाचा स्क्वेअर आला नऊ, नऊ गुणिला आपण काय करू दोन, इकडे आपण चार गुणिला तीन केला, आपण इकडे गुणिला दोन करू. नऊ दुने अठरा, अठरा ही संख्या तुम्हाला इथं लिहायची. व्यवस्थित लक्ष द्या मित्रांनो. दोनाचा आपण हे पहिल्या संख्ये पहिल्या ठिकाणी काय घेतला दोनाचा क्यूब, नंतर लास्टच्या ठिकाणी आपण घेतला तीनाचा क्यूब आणि मात्र हे मध्ये दोघांच्या मध्ये बघा दोनाचा स्क्वेअर केला, दोनाचा स्क्वेअर केला आणि त्याला तीनाने मल्टिप्लाय केलाय आपण, ती व्हॅल्यू लिहिली. नंतर या ठिकाणी काय केलं आपण तीनाचा वर्ग केला आणि त्याला मल्टिप्लाय आपण टू केला, म्हणजे क्रॉसला मल्टिप्लाय करायचं. त्याच्यानंतर पुढची स्टेप सारखी आहे, पुढे शून्य मागे शून्य आणि यांची दुप्पट आपल्याला लिहायची. बाराची दुप्पट चोवीस, अठराची दुप्पट छत्तीस आणि यांची आपल्याला ऍडिशन करायची आहे. तर मित्रांनो ऍडिशन करूया. सात अधिक शून्य सात, दोन हा इथं न लिहिता आपण कॅरी करू, कॅरी फॉरवर्ड करू. आठ आणि दोन दहा, दहा आणि सहा सोळा, सहा इथं लिहू, वर एक हच्चाला, एक अधिक एक दोन, दोन आणि तीन पाच, पाच आपण खाली न लिहिता कॅरी फॉरवर्ड करू. पाच आणि दोन सात, सात आणि चार अकरा, एक आपण इथं लिहू, एक कॅरी फॉरवर्ड झाला. ठीक आहे, एक अधिक एक दोन, दोन आणि दोन चार, हा खाली न लिहिता आपण कॅरी फॉरवर्ड करू. आठ आणि चार बारा, तर आपल्याला उत्तर मिळाले आहे तेवीसचा क्यूब, हा आहे तेवीसचा क्यूब. तर मित्रांनो आपण दुसरं एक्झाम्पल घेऊन बघू. थर्टी फोर, दोघं संख्या ह्या डिफरंट आहेत, दोघं अंक डिफरंट आहेत, तेव्हा टाईप फोर त्याची ट्रिक आपल्याला यूज करायची आहे. तर आपल्याला पहिले स्टेप काय आहे, तीन लाईन ड्रॉ केल्या, ठीक आहे. त्याच्यानंतर ही जी पहिली संख्या आहे तीन, तीनाचा क्यूब काय येतो सत्तावीस, हे तुमचं पाठ असायला पाहिजे. नंतर लास्टच्या याच्यामध्ये आपल्याला चाराचा क्यूब लिहायचा, चाराचा क्यूब आला तुमचा चौसष्ट, ठीक आहे. त्याच्यानंतर या मधल्या संख्या आपल्याला फाइंड आउट करायच्या, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलं आहे की तीनाचा स्क्वेअर केला, तीनाचा स्क्वेअर काय येतो नऊ, नऊ गुणिले आपल्याला काय करावं लागेल, ही दुसरी संख्या, दुसरा अंक जो आहे तो त्याला मल्टिप्लाय करायचा, म्हणजे नऊ चौक छत्तीस, छत्तीस हा इथं येईल, ठीक आहे. त्याच्यानंतर इथली संख्या फाइंड आउट करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, चाराचा स्क्वेअर, चाराचा स्क्वेअर आपला सोळा आहे आणि त्याच्यानंतर मल्टिप्लाय बाय त्याला थ्री करावं लागेल. सोळा गुणिला तीन अठ्ठेचाळीस, ठीक आहे, अठ्ठेचाळीस आपण इथं लिहू, ठीक आहे. ह्या आपल्याला वरचा मिळालेला आहे. त्याच्यानंतर पुढे शून्य, शेवटी शून्य आणि छत्तीसची दुप्पट केली आपण आणि अठ्ठेचाळीसची दुप्पट आपल्याला इथं लिहायची. ची दुप्पट आली बहात्तर, अठ्ठेचाळीसची दुप्पट आली नाईन्टी सिक्स. आणि यांची सिंपल आपल्याला ॲडिशन करायची आहे. ॲडिशन करायची four plus zero four, six हा आहे, कॅरी फॉरवर्ड करायचा, सहा अधिक आठ म्हणजे सहा आणि सहा बारा, बारा आणि आठ वीस, शून्य खाली लिहिला, दोन आपला कॅरी झाला, दोन आणि चार सहा, सहा आणि नऊ पंधरा होतात, तर पंधरा इथं न लिहिता आपल्याला पंधरा इथं लिहावं लागेल कॅरी. ठीक आहे, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि दोन तेवीस, तीन खाली लिहू, दोन कॅरीला गेला. ठीक आहे, दोन आणि तीन पाच, पाच आणि सात, सात पाच बारा, बारा आपण खाली न लिहिता कॅरीला देऊ. ठीक आहे, कॅरीला गेला. नंतर बारा, सत्तावीस आणि बारा किती होतात, तर सत्तावीस आणि दहा झाले सदोतीस, एकोणचाळीस. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला चौतीसचा क्यूब हा मिळालेला आहे. Three nine three zero four हा आहे थर्टी फोरचा क्यूब. कुठल्याही संख्येचा क्यूब तुम्ही फाइंड आउट करू शकता या सिंपल ट्रिक्स यूज करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या त्या गरजू मित्रांसोबत सुद्धा शेअर करा ज्यांना मॅथ कॅल्क्युलेशनमध्ये प्रॉब्लेम्स येतात, मॅथ समजत नाही, अशा विद्यार्थ्यांना सुद्धा हे व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरणार आहेत. त्याच्यामुळे शेअर करायला विसरू नका आणि आवडल्यास व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.